भडणे हे गाव राजकीयदृष्ट्या जसे अग्रेसर आहे तसे धार्मिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असून सालाबादप्रमाणे यावर्षी शेकडो भाविक पंढरीला निघाले आहेत. शिंदखेडा आगारातून यावर्षी देखील स्वतंत्र बस पंढरपूर यात्रेसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. भडणे येथील माजी सरपंच, वारकरी संप्रदायाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग माळी हे एका जीवघेणा अपघात होऊन वाचल्यामुळे उर्वरित आयुष्य धार्मिक कार्यासाठी झोकून दिले आहे. त्यांनी गावात आजपर्यंत चारधाम यात्रा काळात गावातील 100 भाविक भक्तांना तसेच नियमित पंढरपूर वारीसाठी गावातील प्रत्येक समाजातील घटकांना सोबत घेऊन दरवर्षी ते 50 प्रवाशांना सोबत घेऊन पंढरी वारीचे दर्शन घडवून आणतात. पंढरपूर येथे मठाधिपती गोविंद महाराज वरसाडेकर यांच्या मठात 3 दिवस भाविकांची व्यवस्था करण्यात येते. यावेळी सकाळ संध्याकाळ कीर्तन, भजन तसेच भंडाराचे आयोजन करण्यात येते. यावेळी शिंदखेडा ते पंढरपूर जाणाऱ्या बसला शिंदखेडा तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या हस्ते पूजा आणि पुष्पहार घालण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष संतोष माळी यांनी बसचे पूजन करून श्रीफळ फोडले, तर ज्येष्ठ वारकऱ्यांसह हरिभक्त पारायण विश्वासराव भांबरे बाबा, वाहक हिरामन पाटोळे, चालक जयभाई यांचा श्यामकांत सनेर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ही वारकरी संप्रदायाचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरातील प्रत्येक गावातील वारकरी हे सालाबादाप्रमाणे पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी नेहमी जात असतात आणि त्यातल्या त्यात आमच्या भडणे गावाच्या वतीने मी माझी जवळजवळ 41वी वारी आहे आणि या 41 वर्षामध्ये मी एकही वारीत खंड पडू दिली नाही. मागच्या कोविडमध्ये सुद्धा मी पंढरपूरला जाऊन तसाच रिटर्न आलो, नुसतं कळसाचं दर्शन घेतलं पण वारी टळू दिली नाही. आणि भगवान पांडुरंग आमची जोपर्यंत आपल्याला चालायला बोलायला तोंड आहे, हात आहे, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत पांडुरंगाची वारी खंड पडू देणार नाही अशी मी परमेश्वर चरणी मागणी करतो. आणि आज आपल्या या वारकऱ्यांना निरोप देण्यासाठी आपल्या या शिंदखेडा तालुक्याचे गटविकास अधिकारी सपकाळे साहेब यांनी सुद्धा आपल्याला निरोप देण्यासाठी वेळात वेळ काढून त्यांना तालुक्याचं काम बघावं लागतं, परंतु त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सगळ्या वारकऱ्यांच्या वतीने त्यांचा सुद्धा मी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो.
प्रतिनिधी युवराज माळी, भडणे.